आज आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अशी घटना घडली की चिमुकली एवढीशी माझी ताई, पण त्या ताईचं रक्षाबंधन रक्षाबंधनच राहिलं, पुन्हा आयुष्यात ते रक्षाबंधन होणं नाही. कारण ज्या हातावर राखी बांधायची होती आणि ज्या हातावर राखी बांधून भावाला सांगायचं होतं की दादा इथून पुढे माझं रक्षण करण्याची जबाबदारी तुझ्यावर आहे, तोच दादा त्याच्या आयुष्यातून, त्या चिमुकलीच्या आयुष्यातून जात राहिला. आपल्या या नाशिक जिल्ह्यामध्ये गाव आहे, ज्या गावाचं नाव आहे वडनेर दुमाला. आता घडलेली घटना आहे. चिमुकलं बाळ, लहानसं बाळ रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी त्या ठिकाणी अंगणात खेळत असताना अचानक तिकडनं बिबट्यानं यावं, त्याला उचलून न्यावं. रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी कुठल्या बहिणीनं विचार केला असेल हो? काय दुर्दैव, विचार करा ना, काय म्हणत असेल ती बहीण. आणि थोड्या वेळाने त्याचा मृतदेह सापडावा, अंतयात्रा निघावी, पण त्या बहिणीनं राहवलं नाही म्हणून बहिणीनं आरतीचा ताट घरातून आणला, भावाला घेतलेली राखी समोर आणली आणि जो भाऊ पुन्हा परत येणार नाही हे माहिती असताना सुद्धा रक्षाबंधनचं हे पवित्र नातं निभवण्याकरता त्या चिमुकल्या माझ्या ताईनं, नऊ वर्षाच्या त्या दिदीनं त्या तीन वर्षाच्या भावाला राखी बांधली, शेवटचा निरोप दिला. याला रक्षाबंधन म्हणतात. विठ्ठल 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 विठ्ठल. इसे समझो ना, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया, प्यार भैया, प्यार भैया. अहो त्यांचं ते दृश्य बघून महाराष्ट्रातला आणि भारतातला प्रत्येक व्यक्ती हादरला हो. असं रक्षाबंधन कोणाच्या आयुष्यात येऊ नये दादा. त्या चिमुकल्या ताईची जी अवस्था झाली ना, देव काळ वेळ सांगून येत नाही, आपल्यावर तशी गत येऊ नये. भगवान परमात्म्याला हीच प्रार्थना आहे, आपला भाऊ आहे ना, आपली बहीण आहे ना, त्याला जपा आणि शुद्ध भावनेनं निस्वार्थ प्रेम करा, तेच आमच्याकरता खरं रक्षाबंधन आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. रक्षाबंधन भावानं बहिणीची आणि बहिणीनं भावाची मरोस्तर रक्षा करणं याला रक्षाबंधन असं नातं म्हणतात. ऐका, आमच्या आयुष्यात ही नाती आमच्याकरता खूप महत्वाची आहेत, पण ती नाती आम्हाला जपता आली पाहिजे मायबाप. मी कालही कीर्तनातून बोलून गेलो, असेल तुमचा भाऊ गरीब, गरीब भाऊ आहे ना, तर माता हो त्याला सांभाळून घ्या. आणि जर आपली गरीब बहीण असेल ना दादा हो, तर आपण त्याला सांभाळून घ्या. कारण देव परिस्थिती सर्वांची सारखी ठेवत नाही. अरे तुम्ही भाग्यवान आहे की कमीत कमी तुम्ही यावर्षी तुमच्या बहिणीसोबत, तुमच्या भावासोबत रक्षाबंधनचा सण त्या ठिकाणी साजरा केला.